नायगाव तालुक्यातील मांजरम येथील आनंददायी अनुदानित आदिवासी आश्रमशाळेमध्ये भौतिक सुविधांचा अभाव असल्यामुळे विद्यार्थ्यांना गैरसोयीचा सामना करावा लागत असल्याचं दिसून येत आहे. यामुळे येथे सुविधा देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. मांजरम कोलंबी रोडवर शिवशंकर शिक्षण प्रसारक मंडळ तरोडा नांदेड संचलित आनंददायी अनुदानित आदिवासी प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा असून या शाळेमध्ये एकूण चारशे चाळीस पटसंख्या असून दोनशे तेवीस मुले आणि दोनशे सतरा मुलं शिक्षण घेत असल्याची माहिती मुख्याध्यापक यशवंत बिचेवार यांनी दिली आहे. मात्र या शाळेमध्ये व्यवस्थापनाच्या मार्फत वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना झोपण्यासाठी पलंग अथवा गादी नसल्याचे आढळून आले आहे. त्याचबरोबर काही खोल्यांमध्ये छताचे पंखे देखील नादुरुस्त असल्याचं दिसून आले. या दरम्यान विद्यार्थी जमिनीवर गोधडी अंथरून झोपल्याचं बघायला मिळालं आहे. एकीकडे महाराष्ट्र शासन हे आदिवासी आश्रमशाळांना शाळेमधील प्रत्येक विद्यार्थ्याला दरडोई रक्कम देते, मात्र येथील विद्यार्थ्यांना त्या प्रमाणात भौमितिक सुविधा पुरवल्या जात नाहीत. त्यामुळे आदिवासी विकास प्रकल्प विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या शाळेची चौकशी करण्यात यावी आणि योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून शाळा व्यवस्थापनाला आदेश करणे गरजेचं आहे, असं देखील येथील नागरिकांनी सांगितलं आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.